चला आजचा हिसाब लावा लागन. तीनशे रुपये क्वार्टर, तीनशे, शंभर, चारशे बाटली गाला चकना फिकना बाकीचं किरकोळ शंभर. टोटल राऊंड फिगर झाले पाचशे. ओके, पाचशेत भागत आहे. म्हणजे आजचं काही टेन्शन राहिलं नाही. पाचशे आपल्याकडं आहेत.
जावई काही सुधरायचं नाव घ्यायना, लयच खानदानी बेवडा दिसतो जावई. मी बी नावाची अक्का आहे. जे काम हाती घेतलं ना ते पूर्ण केल्याशिवाय मी बी सोडत नसते. आणि जावयाची दारू जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत ह्या अक्काच्या जीवाला शांती मिळणार नाही. दुसऱ्या पानाचा एडा करून ठेवते तोपर्यंत.
काय आत्या सासूबाई, दिवसभर नुसता चुना लावायचंच काम आहे का तुम्हाला?
काय
नाही असं आतापर्यंत किती जणांना चुना लावला बुवा? पानाला पानाला.
अक्काला नीट बोलायचं बरं का.
हा तेवढं कळत आहे मला.
हा.
हो तिकडे पलीकडून येतोय देवटी निघ. तुला दुसरं काय आत्या, याला पगार किती आहे?
जास्त प्रश्न विचारलेले मला चालत नाही, कळलं?
नाही
हा, नको तिथं नाक खुपसायचं नाही.
मला द्या ना एखादं पान.
अरे तुला काही कळतं का भाऊ? अक्काला का ताण देऊ राहिला तू सकाळ सकाळ डोक्याला ताण त्याच्या?
अरे पण तू
अरे अक्का नाही आवडत ते. अक्का लय डेंजर आहे, डोक्यात लय येडी आहे अक्का, कळलं का? अक्काला जास्त बोलू नका भाऊ, तुला लय लय मारीन अक्का तुला.
पगार तुला अक्का देते की मी देतोय?
तुला काय करायचं अक्काच ऐक.
इकडे जाय पळ. असं मारितो तुला एक दिवस तर मग सावळी सापडतो. अक्काला सोडून लांब पळायला पाहिजे. ते पांढरे कपडे फाटूस तर थांबतो. अक्का देता काय मग पान?
पानची दुकान आहे का इथं? हा,
दिवस आहे ना ते पिशी भरलेली गस दिवसभर असतेच ना.
ते माझ्यासाठी आहे.
लावा चुना लावा जावायला थोडा पानाला, जावायच्या पानाला चुना लावा. हा का थोडा कमीच टाका. बोर झालंय मला नाही खायचं ते पान. आलो गावातून फेर फटका मारून जरा खा तुम्हीच. ए
पांड्या
अ, अक्का बोला ना. मला वाटलं तुम्ही मला खायला दिलं म्हणून खात होतो.
पिशवी ठेव.
घरी बसून बसून बोर झालोय. बोर करून टाकले आत्या सासूबाईने. दिवसभर प- पानाला चुना लावती आणि पान खात राहती, पानाला चुना लावती पान खात राहती. दुसरा काय उद्योग आहे का नाही काय माहिती. ए आता मस्त जातो एक क्वार्टर लावतो, चाकणा बिकना भारी चाकणा घेतो. पाचशे आहेत ना त्याच्यात आणि नाईस करतो. मग यांच्याकडे बघतो आल्यावर. काय ग ताई पाचशे पाचशे कुठं गायब झाले? वाटतं त्याच्यात ठेवले होते. पाचशे गायब झाले आणि तिथून तर होते घरातून निघलो तेव्हा. आईला मग केव्हा गायब झाले का? कागद राहिला, कागदावरची लिस्ट सुंदर राहिली. घरी जाऊन आता बघतो त्यांच्याकडे, विचारतो त्यांना.
आत्या, तुम्ही कधी जाणार आहेत आता गावाकडं?
कमून तुला लय वजं झालं काय माझं? लय घाई झाली तुला माझ्या जायची?
नाही, आपलं सहज विचारलं फक्त असंच.
सहज विचारलं म्हणे. ओ जावाई इकडे बसा जरा खाली.
आ काय बसायचा मूड नाही मला.
अहो बसा, तुम्हाला जेवायला घेऊन जात जेवायला घेऊन जाते आज, बसा.
नाही मला भूक नाही.
अहो चला, तुमची चांगली खातिरदारी करते.
खातिरदारी आईला मागच्या वेळेस खातिरदारीला डेंजर झालती, माझ्या अंगाला काटाच फुटतो. नको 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 खातिरदारी.
जावई
आईला पिचकारी तर लय डेंजर आणली बुवा.
मागची गोष्ट मागच विसरून जायची असती. अहो तुम्ही आमचं अजून हे चांगलं मन पाहिलंच नाही. चला जेवायला घेऊन जाते तुम्हाला.
बरं चला, तुम्ही एवढाच आग्रह करताय ना, ठेवला तुमचा मान, खा अजून एक पान. अहो मंडळी, तुम्ही व्हिडिओ तर लय प्रेम करता पण लाईक काय करत नाही. लगेच लाईक करा बरं, आता माझ्यासमोर लगेच लाईक करा. चलायचं का मग?
हम्म चला.
तिला बोलवते, सोबत घेते, म्हणजे कसं कामाला तेवढी. अय, अगं कुठं निघाली तू?
अगं काम आवरलं ना, म्हणलं जावं अश्विनीकडे गप्पा मारायला. तसं पण काय करमाना मला.
हा, तसं चुगल्या केल्याशिवाय हिला कुठं करमत आहे.
काय?
अगं म्हणलं तसं पण गप्पा मारल्याशिवाय कुठं करमत म्हणलं आपल्या बायकांना.
हा, एक तर तू नाही तर ती अश्विनी नाही तर मंदा, ह्यांच्याशिवाय कोण आहे मला?
हम्म. मंदी तर गावाला गेली, मग म्हणलं आता ती मंदी नाही तर ही मंदी.
हा
अगं जरा पार्टी आहे आमच्या घरामध्ये. कसं आहे आमच्या इकडं भांडणं तंडणं तर चालूच असते, पण आमच्या घरांनी सगळे एकजूट होऊन राहतात मस्त बघ.
हा हा, तेवढं बरोबर आहे.
चांगली मस्त पार्टी करणार, त्याच्यामुळे म्हणलं चला तुला घेऊन जावा सोबत.
मला?
हम्म, तसं तू कमी पडली असेल एक दोन किलो.
हा तेवढं आहे.
हा तेच म्हणलं मग चल, लय मस्त आता खायला प्यायला आहे, चल सोबत मग.
वजन. बर चल मग.
हा चल चल.
थांब जरा, पदर बिदर बरोबर आहे सगळं?
एक नंबर आका, एक नंबर.
फोटो जरा चांगला काढ
हो अक्का, एक नंबर.
आणि स्टेटसला टाक लगेच, व्हायरल झालं पाहिजे चांगलं.
तुम्ही स्टेटस पण लावता का फोटोला?
आणि मग तुला काय वाटलं, तू एकटीच तुझे फोटो स्टेटसला ठेवते होय?
आमचे कशाचं स्टेटस, आमचं लग्न झालं तेव्हापासूनच आमचं स्टेटस बंद झालंय, आमचं काही स्टेटसच राहिलं नाही.
ए बस झालं आता ते रडगाणं, आवर ते लाकडं तोड. आणि का ग त्या झाप्या तुझ्या मैत्रिणीला कशाला आणलं ग?
अ, असं का म्हणताय बरं आत्या? कामासाठीच आणले, कामाला लावते तिला मी. हा तुम्ही नका काळजी करू. काढा काढा फोटो काढा तुम्ही, चांगला पोच द्या.
आवर मग. हा हा
Close close close.
हा चांगलं काढ जरा.
हा क्लोज मध्ये घेतो.
पानाचं तोंड रंगलेलं आहे लई.
हा हा, नाही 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 भारी दिसता अक्का, एक नंबर बघा.
हा हम्म.
पान खातानी घ्या एक पान खातानी.
ओ शांत बसा ना, तुम्हाला मग कळत नाही का अक्का?
पानाच कळत तोंडाच्या.
हा
लय अवघड आहे बाई, मन करत यांच्याकडे मुंबईला निघून जावा. इथं माझं लयच अवघड झालंय, पण यांना मोठी नोकरी लागा ना म्हणून मला बसवलं इथंच.
रेशमे, सरपंच तोडायचे सोडून काय बडबड करू राहिली?
आ काय नाही करीत. ही एक बाया मा आयुष्यामध्ये ना असं शनी सारखं बस. यांना नुसतं आता चुलीवरच घाला बस, कोणी येईन जाईन चुलीवरच घाला.
आवर, लय उशीर झाला, मला भूक लागली.
हा नाही नाही करते ना, कामालाच आहे मी करते.
हा
मांदे हिला काय भदाडीला नुसतं खायलाच आणलंय का? चूल पेटा पाटकेशीन.
रेशमे आवर लवकर, लय बडबड न करू. नुसते तोंडात बडबड आणि हातात सीताफळ.
आत्या हे काय जमलं नाही बघा, हे चुकीचं आहे. सीताफळाचा आता सीझन नाही आणि ती मन पण चुकीची आहे.
हो अक्का जे म्हणन ती पूर्व दिशा, कळलं का?
खबर तोंडाच्या तुला नाही माशाचे काटे खाऊ घातले ना त्याच्यावरून पुढं
काय म्हणली ती?
कर आपल्याला तोंडाचं.
शेजारीन बाई, त्या दिवशी तुम्ही नारळ पाण्यात नाईन्टी टाकून आणली मला, असं भारी वाटलं ना, काय सांगायचंय, लय मजा आली.
हा अहो काय भारी. हा
अगं चल ना, झालं का? पेटली बाया तेवढी चूल तरी पेटली.
हा झालं झालं.
भाऊ उठा ना, इकडे बसा.
आ
काय चुलीजवळ बायका चुलीजवळ बसल्याला बरं वाटतं. तुम्ही जरा कोपऱ्याने या इकडून चला चला.
इथं नको बसू होय.
नको नको ते आताला आलट. तुम्हाला काय तुम्हाला बोलणे खायची सवय आहे.
मी पण उठू का?
तू कशाला उठती बा, दम ना आता इथं करू लाग ना मला.
तू आली ना,
काय
तू आली ना मग मी उठते
हा का मग तू खायला आली का फक्त?
मग.
मध्ये तू गपच बर का. मै सासूला जरा असं कळलं ना तुला इथं ना या वावरात घालू घालून म्हातारी आणीन, त्याच्यामुळे तू जरा गोडीत वाग.
बर
हा गोडीत म्हणजे घाबरून वाग. तुझी सासू काय नाही तशी डेंजर आहे म्हातारी, तुला माहित नाही अजून.
चल हे पेटले बघ.
मंदी आली ना गावावरून, तिला विचार काय विषय झालाय ते, मंदीला सगळं माहिती आहे.
हा
दरे
आणि इकडे तर पेपर दे माझ्याकडे आधी.
पण काही का नाही मन भारी वाटत आहे.
भारी वाटते. हा ना ग.
भाऊ का म्हणून गोल गोल हिंडत आहे?
काय मदत करू लागू का म्हणलं?
कोथंबीर सोला.
आता तुमच्यासाठीच चाललंय एवढं म्हणल्यावरती काय मदत करणार आहे तुम्ही? पेपर वाचा जरा येत असेल तर.
मराठी आहे काय पेपर? मी इंग्लिश वाचित असतो.
हा इंग्लिश
हम्म. ताजी बातमी, जावयाने सासू जावयाला जास्त त्रास देत होते, त्याच्यामुळे जावयाने सासूला मारली.
काय बा, काही पण बातम्या काय वाचित आहे, फेका तिकडे ते पेपर.
जावई सासरवाडीला गेला होता आणि तिथं घडलंय असं.
हा हा ना
हम्म.
बाई बाई बाई, काय जमाना आलाय, पर पेपर उलटा धरून बातम्या वाचू राहिले. हा
उलटा होता का पेपर?
वाचता तर येतं का? आमच्या त्या वहिनीला काही काम नव्हतं, असा जवाई आणला. बाया मी जर असते ना असा धुंडाळून धुंडाळून एक नंबरचा जावई आणला असता.
मग एक नंबरच, मी दोन नंबर करीतच नाही मी.
हम्म पेपर उलटा वाचू राहिले तुम्ही.
ते घाई गडबडी झाले, धुरी कोण येतोय ना, मग ते कळालंच नाही मला.
लय वटवट करू नका. हा तोंडाला तोंड लावू नका लय.
मग
अहो आत्या त्यांचं असंच आहे, नुसतं तू कर वटवट आणि मी हाय निबार घट असं आहे त्यांचं. काय सांगता, माझी आत्या पण ना अशीच येडी झाली होती, डोकं आपटू आपटून.
हे कोण? हा
तुमची काय डाळ नाही गळायची.
हे तुम्हाला सांगू राहिली वय.
हा.
हा वटवट निबरगट काम करा, आवरा लवकर, दिवस चाललाय.
तुम्ही ब- चुना लावा ना त्यावर पानाला. हळूच बोट का कापन त्याच्यात. नाही दररोजची प्रॅक्टिस आहे, तसं काय नाही. किती लावता किती माप कसं असतं नाही विचारलं बा. आता दररोजचा अनुभव मे बी म्हणलं पान खायला चालू करावं म्हणून.
रेशमे
आव.
जावायलाच बडबड करू राहिले.
नाही सवय आहे मला ते पा सासूबाई संग मी अशाच गप्पा मारायचो. आता तुम्ही आत्या सासू म्हणले होते, त्याला काय आहे आता? सासूच झाल्या, मारल्या गप्पा म्हणून काय झालं मग?
वहिनीला काय कळत आहे ढेकळ? वहिनीला काही कळालं असतं तर तुम्ही असे वाकड्यात चिरले असते का? हा सगळे सरळ नसते राहिले का? पण आता मी आले, मी सगळ्यांना सरळ करून राहील. हा
सासूबाई हे तुमच्या गळ्यात सोनं आहे, कमीत कमी चार पाच किलो तरी असन.
हम्म
नाही विचारलं सहज बा.
काय करायचंय तुम्हाला त्याच्याशी?
अहो दिवसा ढवळ्या आता उन्हाळ्याचे दिवस इथं चोर असते. हा शो ह्यो काहीच कामाचा नाही, नुसतं काठी घेऊन तुमच्या मागे हिंडतोय.
यो कशाला आहे मग?
हा तुम्हाला एक गोष्ट आठवा बरं,
काय?
सकाळी तुमच्या नाकात नथ होती, आता आहे का?
अगो बाया, ना तू कुठे?
कुठे लक्ष द्यायचं
कुठे आहे अक्का?
त्याचं सगळं लक्ष राहतं.
मग कुठं आहे?
अगो बाया, माझी नथ कुठे पडली?
घरी राहिली असं.
तू काय करत असत? तुझं लक्ष कुठं राहतं?
दहा वीस हजार तरी असन. गेली का?
बाई
आणि त्याच्यावर भरोसा तुमचा लय, त्याला माय मागं पाठवतात. काय सासूबाई काय पटत आहे तुम्हाला? हा गेली ना आता वीस तीस हजार कितीची होती?
पस्तीस हजाराची नथ होती.
अयो याचा पगार आता सहा महिने देऊ नका आणि आता मला ठेवून घ्या कामाला. दोन दोन बॉडीगार्डची गरज आहे, याला काढून टाका वाटलंच तर मी एकटाच राहतो. जमन ना?
तुझा पगार सहा महिन्याचा कट.
अ अक्का, माझी काय चुकी आहे त्याच्यात?
नथ सापडून आण माझी, चल नाही कुठ लवकर.
हा. सासूबाई लई इमानदार जावई मी. हे बघा, हा तिकडे पडली होती, तुम्ही फोटून ते काढत होते का?
अक्का याने चोरली होती काय?
हा.
तिकडे पाडलेली होती, तिकडे मला सापडली. बघा याचं लक्ष आहे का तुमच्या, याच्यावर भरोसा आहे.
अगं बाया, लय गुणाचा जावाय ग माझा.
हा आता काय करा मा ऐका तुम्ही.
थांब थांब, मला पहिले नथ घालून दे.
हा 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 सासूबाई तुम्हाला सांगतो, चोर एवढे सुटलेत ना आता उन्हाळ्याचे दिवस आहे, दिवसा ढावळ्या लुटीत येत. आणि तुमच्या गळ्यात तर एवढं चार पाच किलो सोनं म्हणल्यावर कवा गायब करते, तुम्हाला बी गायब करते ना, सोनं गायब होईन आणि वाचमीन बी गायब होईन. एक काम करा, हे सोनं सगळं माझ्याकडे द्या, मी जपून ठेवतो.
अक्का हिला पुढचा रान हाणतोय बरं का, हिला गिन्नी गवतात घेऊन जाऊ का?
पांड्या गप बस जरा. तशी बी हरवलेली नथ जावई बापूंनी सापडून दिली, कळलं का? जावई बोला तुम्ही.
हा काय करा, हे सगळं माझ्याकडे द्या, मी नेतो. आता माझ्या सासूच्या गळ्यात दोनच मणी येत, बास त्याच्यावर हिंडती. गेलं चोरीला मग काय करायचं? तसं तिच्याकडे नाहीच आहे, पण मला काय वाटतंय तुमची लयच मालदार पार्टी दिसते. काय घरी म्हशी बिशी आहेत का? काय मोठा बिझनेस आहे? कधी घेऊन तर नाही गेल्या जावायला?
एकदा का इकडची खातीरदारी पूर्ण झाली का मग तिकडची खातीरदारी.
तिकडची खातीरदारी नको वाटतंय मग मला.
हा हा,
खातीरदारी म्हणलं का मला जुने दिवस आठवत येत.
तुम्ही लईच लवकर हार मानून घेता गाड्या.
नाही नाही, हार नाही मारणार, येणार मी.
हम्म
हार तुम्हाला घालूस तर मी हार मारणार नाही, आपलं कामच तसं असतं.
काय?
सो हो हार ते काय म्हणतात ना, गळ्यात सोन्याचा हार कोणता असतो ना तसला हार. सासूबाई आलो जरा फिरून.
हम्म या पांड्या.
हा.
हम्म.
लयच ते आकापाशी फडफड करतो रे तो, लगेच माझ्या माग मागच आला, माग मागच आला. तुला माझा सपाटा दाखवू का? हा मला मोगा म्हणतो ना गिन्नी गावतात घेऊन जाऊ का? हा चल तुला गिन्नी गावात दाखवतो. हा आयो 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 हा हाताचा बॉडी का?
हा? अरे अरे अक्काचा बॉडी आहे मी, अक्काचा बॉडी आहे मी. कोण कोणाचा कोणाचा बॉडी आहे? अक्काचा. रोज चार अंडे खातो आणि तुम्हाला मारतो का?
आयो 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 तुला काय करायचं माझ्या दारू पितो कामाला?
हा? मला मारतो? तू घरचा जावई, रोज दारू पिऊन येतो, रोज दारू पिऊन येतो. हा? काय काय? हा? हा?
आयो ठीक आहे ठीक आहे नाही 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 आयो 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 नाही नाही आयो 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 अगाय पांड्या, तुला काय सांगतोय आता, इकडे काय घडलं ना ही तिकडे कोणाला सांगू नको.
काठी कुठे, काठी कुठे, काठी कुठे? हा? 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 काय? हा? परत परत बोल ना, परत बोल ना. उठ उठ, चल उठ, बाहेर निघ, चल निघ बाहेर, बाहेर निघ, बाहेर निघ.
मी या घरातला जावई आणि त्यांना जर कळालं ना पांड्याने चोपीला धरून गिन्नी गावतात नेऊन, तर मग इज्जत जाईन. मला परत आहे ना इकडे सासरवाडीला फिरकून सकट द्यायचे नाही. त्याच्यामुळे ना वाजनात जायचं. तेरी बी चूप आणि मेरी बी चूप.
मला बोलणार आता परत कधी?
नाही नाही अजिबात नाही.
हा, चल होय पुढं.
आ, आ, तू वाकत वाकत चल, मी थाटात चलवतो.
हा अयो, लय मारलं रे.
मारोबा पाडू दे. आ, पांड्या तुला सांगू का, आता कोणी कोणाला मारलं हे तर आपल्याला माहितीच आहे.
हा हा हा
पण मी सकाळी ना पाचशे हरले तेवढे सापडले असले तर दे ना.
हे येडा आला का तू?
असले तर दे राव.
कुडून देऊ?
अरे आता एवढं हाणलं म्हणले अंग मग आहे ना दुखायला लागला तर सा- मला संध्याकाळी घ्यावं लागेल ना एखादी.
एक संध्या घ्यावं लागत.
मग आता
हा अक्काला सांगू काय?
नाही नाही आता काय नको सांगू अकाला.
हा
चल वाकत वाकत चल. हा नेट.
लय मारले बापरे, लय मारले अरे रे, लय मारले.
हा काही सांगायच नाही तिथे गेल्यावर.
बरोबर.
हा. शिजलं का?
शिजलं शिजलं. या, लयच वेळ लावला तुम्ही.
जरा टाइमच झाला.
दोनशे रुपये मासे, शंभर रुपये गुलाबजाम, शंभर रुपये खरबूज आणि कोत टरबूज आणलं नाही ना?
टरबूज आपण घरी आहे ना.
आहे का टरबूज? कोथंबीर, लसूण, अद्रक, तेल, मीठ, मिरची सगळं धरून शंभर.
सासूबाई पाचशे रुपये खर्च झाला का?
पाचशे नाही, चारशे खर्च झाला, पाचशेतून शंभर रुपये राहिले असं म्हणतात.
शंभर उरलं. हा का सासूबाई, कशाचा हिशोब येऊ?
पाचशे रुपयाचा,
कोणत्या पाचशेचा हिशोब चालला येऊ?
तुमच्या पाचशे रुपयाचा.
बाटली घाला चकना फिकना बाकीचं किरकोळ शंभर. टोटल राऊंड फिगर झाले पाचशे. जास्त काही टेन्शन राहिलं नाही. पाचशे आपल्याकडे आहेत. माझे सकाळचे पाचशे
हळू बोला, सगळ्यांना सांगितलंय जावई बापू कोण पार्टी आहे, चव घालून घेऊ नका.
म्हणजे तुम्ही माझ्यासारखं शिकला का? मी सकाळी लिहित होतो पाचशे खिशात आणि गायब तुम्ही केले का ते?
जावई बापू, पाचशे रुपयाचा तुम्ही असा दोन मिनिटात चुरा केला असता, पण त्याच पाचशे रुपयात आपण सगळेजण सारा घरदार मिळून आज इथं खाऊ राहिलो. ते पण काय काय हे मासे, खरबूज, टरबूज, गुलाबजाम, हा त्याच्यातून मी शंभर रुपये वाचले.
मस्त चुलीवर केलं, ते बी असं निसर्गरम्य वातावरणात खाण्याची काही मजाच और आहे. काय पाहिलं का पाचशे रुपयाची किंमत किती? आपण पाच जणांनी मिळून खाल्लंय आणि तुम्ही त्या पाचशे रुपयाची अशी झिरो किंमत करणार होते. दारू पिऊन दारूत नेऊन घालणार होते पाचशे रुपये. जावई बापू, तुम्ही घरी बी असंच पैशाचा उधामाधा करतात. अहो हेच पैसे आपल्या लेकरा बाळाला आपल्या बायकोला लावले, खाऊ पिऊ घातलं, ते किती आनंदात राहतील. आणि दोन पैसे मागं टाकले तर लेकरांच्या भविष्याचा विचार केला जाईल. हा, हे असं दारूत पैसे घालून कोणाचं भलं झालंय? अहो अशाने लय बरबाद झाले. कोण कोणाचं नाही, टाइम आल्यावर कोणी कोणाला काम येत नाही. आणि दारू पिऊन नुकसानच आहे, फायदा काहीच नाही. शरीराचं नुकसान, घरात बायका पोरांना त्रास होतो, लेकरा बाळांना त्याचा वाईट परिणाम होतो त्याचा.
चुकलंच बरं का सासूबाई माझं, पण तुम्ही मला अद्दल घडवण्यासाठी एवढं केलं ना सगळं, तर मला त्याची किंमत कळाली आज.
हम्म हम्म
इथून पुढं नाही असं काय करणार मी. हा, तुम्ही लय भारी, लय चांगलं केलं.
मग
हम्म, असं कोणी सांगू शकत नाही.
हम्म घ्या घ्या सगळेजण खा.
हम्म.
जावई बापू पण पार्टी आहे आज. घ्या घ्या.